पुण्यातील असंवेदनशील भाग म्हणून ओळख असणाऱ्या कोंढवा परिसरामध्ये काल मध्यरात्रीपासून ए टी एसची म्हणजे दहशतवादी विरोधी पथकाची मोठी कारवाई आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या मागे सुद्धा पोलिसांच्या मोठ्या गाड्या आणि या ठिकाणी काही जवान देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर पुणे शहरामध्ये कोंढवा हा बहुचर्चित परिसर आहे. या ठिकाणी दहशतवादीची अनेकदा कारवाई झाल्याचं देखील उघड झालेलं आहे आणि काल मध्यरात्रीपासून ए टी एस आणि पुणे पोलिसांची ही संयुक्तिक सर्च ऑपरेशन जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. संयुक्तिकरित्या जवळपास एकोणीस ठिकाणी ही कारवाई केली गेलेली आहे. ए टी एसने काही संशयित दहशतवाद्यांना दहशतवाद्यांच्या शोधासाठी ही मोहीम हाती घेतल्याचं समजतंय. या कारवाईमुळे पुणे शहरात एकच खळबळ उडालेली आहे. ए टी एसच्या पथकाने पुणे पोलिसांच्या मदतीने ही कारवाई अतिशय गुप्तपणे सुरू आहे असं सांगितलं जात आहे. ए टी एसने तसेच स्थानिक पोलिसांच्या मदतीशिवाय सेंट्रलाइज पद्धतीने ही कारवाई जी आहे ती हाती घेतलेली आहे. म्हणजेच मुंबईहून या ठिकाणी काही पोलीस अंमलदार असतील, काही अधिकारी असतील, या सर्च ऑपरेशनसाठी या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. खरं तर याची जर पार्श्वभूमी आपल्याला पाह-, पाहायला गेलं तर दोन वर्षापूर्वी कोंढवा परिसरातून बंदी असलेल्या दहशतवादी संघटनेच्या तिघा जणांना पकडण्यात आलं होतं. त्यातून मोठा दहशतवादी कट उधळण्यास आला होता. देशव्यापी कटाचा तपास ए एन आयने केला होता. या त्यानंतर कोंढवा कोंढव्यात पुन्हा एकदा ए टी एसची कारवाई सुरू असल्याने सर्वत्र खळबळ उडा-, उडाली आहे. यामध्ये आपण पाहतोय की याच परिसरामध्ये असलेल्या अशोका म्यूज या सोसायटीमध्ये छापेमारी मारलेली होती. या आता सुद्धा या ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे. तीन दशकांपूर्वी कोंढव्यातील अशोका म्यूज याच सोसायटीमध्ये पोलिसांनी छापा मारला होता. त्यातून एक बनावट टेलिफोन एजन्सीचा टेलिफोन एक्सचेंज उघडकीस आणून परदेशातील लोकांना संपर्क साधून दिला जात होता. दहशतवाद्यांनी या समांतर टेलिफोन एक्सचेंजच्या मदतीने परदेशात संपर्क साधला होता. त्यावेळी प्रथम कोंढवा दहशतवादी कारवायांमुळे चर्चेत आला होता. त्यानंतर सातत्याने देशविरोधी कृत्य करणारे काही जण या भागात सापडल्याने कोंढवा नेहमीच चर्चेत असतो आणि काल रात्री सुरू असलेल्या या दहशतवादी दहशतवादीमुळे सध्या पुन्हा एकदा हा कोंढवा चर्चेत आलेला आहे. त्यामुळे आता या दहशतवादी पथकाकडून ज्या आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून नेमकी काय माहिती मिळते आणि त्यांच्या माध्यमातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून Vishwjeet भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.